काय दोन लांडे उठले आणि यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड.
आता याच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांना थेट जीवे मारण्याची धमकी आली आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली आहे. दो दिन के अंदर आमदार संग्राम जगताप को खत्म करूंगा असा धक्कादायक मेसेज त्यांच्या स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवर आला. या घटनेनं एकच खळबळ उडाली. कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासाची जबाबदारी ASI Amina Shaikh यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. सायबर पोलीस विभागाच्या मदतीनं तपास वेगानं सुरू आहे. विशेष म्हणजे या धमकीनंतर जगताप यांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ होण्याची शक्यता आहे. संग्राम जगताप हे गेल्या काही महिन्यांपासून प्रमुख हिंदुत्ववादी भूमिका मांडतायत. त्यांच्या काही वक्तव्यांमुळे मुस्लिम समाजात नाराजी पसरली आहे. याच पार्श्वभूमीवर काही ठिकाणी मोर्चेही निघाले. दौंडमध्ये बादशहा शेख यांच्या विरोधात गुन्हाही दाखल झाला. त्यात संग्राम जगताप आणि त्यांच्या कुटुंबावर बदनामीकारक वक्तव्य झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणाच्या गदारोळातच संग्राम जगताप यांनी नुकतीच मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. ही भेट तशी साधी नव्हती. भेटीनंतर जगताप म्हणाले, अजितदादा हेच आमचे नेते. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. काही जण म्हणतात ही भेट धमकीच्या पार्श्वभूमीवर होती, तर काहींचं म्हणणं जगताप पक्षातला मार्ग साफ करत आहेत. धमकी प्रकरणी अटक होणार का? राजकीय भूमिकेतील हे वळण बदल की रणनीती? अजित पवार यांचं जगताप यांच्यावरचं विश्वासमत कायम राहणार का? या सर्व घडामोडींचं उत्तर मिळणार आहे पुढील काही दिवसात. पण एक मात्र नक्की, संग्राम जगताप यांच्या भोवतीचं राजकारण सध्या हाय व्होल्टेज झोनमध्ये आहे. Bureau report, Maharashtra news 24.